आता सर्व काही मलाच बघावं लागेल. तत्पूर्वी हा नोकर आंब्या काय करतोय कुणास ठाऊक. आता त्या आंब्याचाही निरोप घेतलाच पाहिजे. अरे आंब्या, ए आंब्या!
अरे क्या बोलती तू?
काय म्हणला? क्या बोलती तू?
<laughs> मी पाहिलंच नाही तुम्हाला. का शिकाले तुम्ही इकडे?
अरे नेमकाच आलो.
काहून हसू राहिले कोणी?
हसत होतो मी.
नाही, नाकातून नाही पण डोळ्यातून पाणी इकडं.
अरे हा?
पाहून पाय सावराला ना हो.
पण केव्हा बोंबलणार आहे असं?
तुम्हाला काय वाटतं मग मोल लग्न ते बाबा.
हा? काय म्हणला काय?
नाही, असं थोडं म्हणत होतो मी तुम्हाला की कहा राजा भोज कहा गंगू.
जिवंत कापील.
काय बोकड्या का काय?
अरे तुला नालायका, मला सांग काय काम काय चालू आहे?
काम आता काय आहे, ते मालक गेल्यापासून आपलं काही कामात मन लागत नाही.
मग?
परवा दिवशी गोर्र सोडलं, त्यानं शिंगाड मारलं, तेव्हा ध्यान आलं मालकाचं आपल्याला.
हा?
ते गोर्र ऐकून टाकलं आपण.
तू ऐकलंस?
मग?
मग त्याचे पैसे काय केले? पैसे काय केले?
ताईला दिले.
ताईलाच दिले ना हो.
काय दोन दुसऱ्याचं दादागिरी तिसरीची.
अरे सगळं मला सोपवलंय.
आ?
मग सगळा कारभार मला सोपवलाय.
म्हणजे आजपासून तुम्ही काय पाटील?
मग?
लयच रग गेलं माणसाच्या हातात कारभार द्यायला.
काय?
नाही, काही नाही म्हणलं, चांगल्या माणसाच्या हातात कारभार द्यायला.
हा.
बरोबर आहे.
तुला काय आवडलो नाही मी?
नाही आवड तुम्हाला का मला का तुमचं लग्न करायचं आहे?
आ? लग्न?
कसं का असं काळ तोंडे आपल्याला काय करायचं आहे?
काय म्हणला?
कसा काय असेल मला काय करायचं आहे तुमच्याशिवाय? काय येऊन लावून धावून राहिलं माझ्यावर.
बरं, माणसं व्यवस्थित कामाला लावले ना व.
काय माणसं?
मग
काय माणसं चोकड्याचे तर ते मारता आणि मारता. काय काम रे?
तू कशासाठी आहे?
मी मग आपले काम करू का तुमचे काम करू?
न तुला कशासाठी ठेवलाय?
तुला लेकरू होती त्याच्यात मी काय करू?
लेकराचा माझा काय संबंध आहे?
मग मागच्या वारचीनं आले तुम्ही तेव्हाच म्हणले का तुम्ही लेकरं होती म्हणून मला.
हा? हा, हे बरोबर आहे गड्या, लेकरूच नाही मला, बाकी सगळं चांगलं आहे.
तो यातच फॉल्ट येईल.
का ए?
लय लय मोठा फॉल्ट आहे म्हणलं ह्यो. लेकरू नाही म्हणलं.
मग
लय अवघड झालं मायच्या नाही.
लगा पाट्या, तुला काही कळत असेल ना?
जम्पर नाही धरायचं आपलं, शर्ट धरायचं नाही आपलं.
ए, जम्पर आहे ना
एक तर पहिलं धुवायला कोण नाही, एकटं तुम्ही सांड्यावर इकडं तिकडं.
तसा आहे. हे बघ पाट्या.
हे बघा तुम्हाला सांगतो मी, आता लोक आपण सगळे कामं ऐकले, उगं तुम्ही नव्हते म्हणून सगळे ताईचे कामं म्या केले.
हा हा बर.
तुम्हाला सांगतो, कपडे म्या धुतले, धुणं म्या धुतलं.
हा
कपडे आणि धुणं एकच होतं का?
एक नाही काय दोन होते का?
भांडे म्याच घासले, कुंडे म्याच घासले.
हा. ए अरे एकच झालं ते.
अहो, हे तर सोडा, शेतात पण मीच जायचो, वावरात मीच जायचो, रानात मीच जायचो.
हा बर. हा शेत वावर रान एकच होतंय ना ते.
आता मला सांगा, घरचं धुणं काय मग आवरू आवरूच तर मला 12 वाजायचे.
हा. बर.
ताईचे भांडे कुंडे घासायला 1 वाजायचा.
हा.
आणि आपल्या म्हशी ढोर, अहो तुम्हाला काय सांगाव, 50 एकर तर जमीन यायला.
बरोबर आहे ना.
लय बाऱ्या म्हणलं माझ्यासारख्या गरीबाला दान करा.
काय?
जमीन जमला.
आणि आम्ही काय मी हिलोय का?
नाही, तुम्ही तर लय ध्यान ठेवून बा.
आम्ही काय मी हिलोय?
नाही, तुम्ही मरू नका ना, आधी आम्हाला पुढं घाला मग तुम्ही या. ए! हे काम आता आपल्याच्यानं होणार नाही.
मग?
आपण कोणतं पण एक काम करू.
काय करतो?
मी फक्त घरातलं काम सांभाळीन. सकाळी उठल्या उठल्या झाड झूड धुणं धाणं आंघोळ पाणी तपवणं सगळं काम आपल्याकडं.
हा.
शेतातलं काम आपण करणार नाही.
मग रे आता?
तुम्हाला सांगतो, कपाशी फुटेली, मका सोंगाली येली.
हा. हा. बर.
हा, आणि पुन्हा तुम्हाला सांगतो
म्हणजे सर्वच कामं राहिल्यात.
मग आता महिना झाला ना.
बरोबर आहे. तू एकटं काय करणार आहे?
मी काय करू भाऊ?
हा, बरोबर आहे.
मी हे कंस मोडतो तर फुलडे वाढून जाते. हे म्हणजे हे पाटा याचला की दररोज फुटून जातोय. मी कवर येतो.
कंच का पाटा?
नाही, आपला उलट पुलट झालं काय?
मग?
अहो, मी ह्यो पाटा याचला, पुलटा पाटा येसूस तर ह्यो पाटा फुटतो.
हा. बरोबर.
तरी पण मी एवढा चांगला आहे, तुम्हाला अजिबात किंमत नाही बाई.
हा. नाही, पांडू.
तुम्ही मला असंच करता मला.
पांडू, तू माझा लाडाच झाला का? काय लगा?
तरी पण सगळा कापूस माझ्या माताने विकून खाल्ला मी. मी अजिबात काम कपड दिलं का ताईला काही?
कापसाचा कापूस थोडा तू विकला?
मग काम मी करून कापूस पैसे तुला देऊ का मग?
पैसे कुणाला दिले?
हा?
पैसे कुणाला दिले?
मग रोज कोण तो बाप देईन का मला? नाही तर गेलते आपण. कोण्या गावचं इकडं शायनिंग मारून राहिलं.
ए!
दादागिरी नको रे.
काय म्हणला? काय म्हणला? काय म्हणला काय? काय म्हणला काय?
काय म्हणली का?
पांड्या, जास्त वात्रटवाणी करायचं नाही. तुला जर कामाचं जिव्हार येत असेल,
एवढं बारीक तर नकरून जीव येत असेल.
जर जिव्हार येत असेल तर मग तू असं कर ना.
असं म्हशीवानी हा.
हा, अजून दोन तीन गडी बघ जरा.
मी जाणू का? आणि तू काय आला इथं?
पांडू, असं कर.
इथं रोक कामाला भेटाना नाही.
थांब, थांब.
मग टोपी घेऊन राहिलो मी. तुमच्या मातान घरगाडी पा.
पांडू.
मी फक्त एक तर वावरातलं काम मी करीन, शेतातलं त्याला सांगा.
बर.
कोणतं तरी एक काम करा.
बर बर. बरं, आता घरी गडी मला तरी कुठं शोधणार आहे? मी कुठं शोधणार आहे त्यांना?
मग कसा रुबाब टाकलो? पैसा कोणाला लागतो?
आता पांडू, <laughs> तुला नाही बोलणार.
नको चोपडेपणा करू, तू तुपलं पाय.
मला सांग पांडू.
तुला आणायचं तर आणि तर पडीत पडू दे, माझ्या काय बापात जात नाही.
पांडू, मला सांग.
हा?
तुला नाही बोलणार तर मी कोणाला बोलणार आहे?
हा, मलाच बोलणार आहे म्हणा, पण मग मला गोड तर बोला जरा.
हा, पांडुरंग.
असं नका म्हणू राव मला, डायरेक्ट पांड्या म्हणा.
बरं, पांड्या तर पांड्या.
हा, एक भरदार शब्द पांड्या.
पांडुरंग. अरे, रंग म्हणजे किती वस्ताद असेल.
हा.
हा?
तो हा रंग नाही पण तसा.
माझ्या रंगाचं तुला काय घेणे?
तुमचा नाही म्हणलं तसं, पण मी सांगतो.
हा.
मी राहणार नाही इथं.
मग?
तुम्ही तुमच्या पद्धतीने माणसं पहा.
मी माझ्या पद्धतीने माणसं बघू.
हा.
आणि तू काय करतो?
घरातले काम करतो ना.
अरे तू माझ्यासोबत
आणि ताईची देखभाल कोण करण? तुला माहिती आहे का ताईला कोणती भाजी लागते का आता?
अरे हो गड्या.
घरातला स्वयंपाक सगळं मी करतो.
हो, तू आज आहे ना आज चटपटीत स्वयंपाक कर जरा.
चांगलं तरी खाऊ घालतो, चांगला फोकाणला पाहिजे.
ए, चांगला चटपटीत स्वयंपाक कर. तोपर्यंत मी काय करतो, मी माणसं गडी पाहतो.
तुम्ही घरगडी पहा, एक त्याला सांगा वावरात काम करावं लागल.
हा.
आपल्याकडे 12 म्हशी, सगळे काम त्याला व्यवस्थित सांगा.
मी सांगतो.
हा.
त्याचे टेन्शन घेऊ नको.
नाही, आधी बोलून चालून पैसा महिना ठरवून घ्या.
हा. हा.
कसे का अशाने घेऊन या.
बर.
कामाला मी लावतो.
असं करतो ना.
हा, आणि एक काम करा.
काय?
तुम्हाला तर गावातलं काही माहित नाही आहे.
मला कुठं माहिती आहे?
मीच पाहतो दोन तीन बाया गावात कापूच्या झालं.
म्हणजे बाया तू पाहतो आणि घरगडी मी पाहतो.
नाही, मग बाया तू पाय. तुझ्या ओळखीच आहे कोणी?
बाबा.
दररोजात गेल्या गेल्या चपला आनंद भाडे तुला.
मला हा तुझं.
गाव कोणाचं आहे? आणि मग कोण पाहिन?
हा तू.
आणि घरगडी बाहेर गावचा आणणार, मग तो कोण पाहिन?
हा.
हे.
मीच पाहतो.
या गावातली माहिती मला आहे, तुम्हाला माहिती आहे का?
नाही.
मग तुम्ही एक काम करा, तुम्ही तालुक्याच्या गावाला जा, घरगडी पा. मी घरात तोवर गावातल्या बाया घ्या पाहतो. तुम्ही असलं तर पहा, भोत भात पाहिलं तर बस झालं बुवा, माणसं आहे ना.
हा.
दोन चार भेटले चांगले आपल्याला, महिनाभर काम जातंय.
येऊ का?
काय आले आता?
अरे घरगडी बघायला.
मग मला काय ते जेवायचं का?
मग चल ना.
चला.